नमस्कार, गुंजन रेसिपी मराठीमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण बीट व्हेजिटेबल कटलेट तयार करणार आहोत. त्यासाठी मी इथे मध्यम आकाराचे तीन बटाटे आणि बीट उकडून घेतलेले आहेत आणि त्याची साल काढून घेतलेली आहे. आता आपण एक भांडं घेऊन किसणी घेऊन मी सुरुवातीला बीट खिसून घेणार आहे. बीटामध्ये रक्तदाब कमी करणे, हिमोग्लोबिन वाढवणे, श्वसनाच्या काही समस्या असतील त्या कमी होतात, तसेच iron, potassium, vitamin C, antioxidant सारखे गुणधर्म असतात. त्याच्यामुळे बीट हे आहारात खाणे आवश्यक आहे. आता आपलं सर्व बीट खिसून झाले की आपण लगेचच बटाटा खिसून घेऊया. आणि आता यामध्ये काही आपण व्हेजिटेबल टाकणार आहोत. त्यामध्ये बारीक कट केलेला कांदा, शिमला मिरची, कोथिंबीर, किसून घेतलेले गाजर आणि कोबी मी इथं किसून घेतलेला आहे. कोबीमध्ये भरपूर प्रमाणात फायबर असतं. चवीनुसार मीठ, चिली फ्लेक्स, एक चमचा धणे पावडर आणि तांदळाचे पीठ टाकलेलं आहे. मी सुरुवातीला तीन चमचे टाकून घेतलेलं आहे, पण लागेल तसे मी ह्याच्यामध्ये तांदळाचं पीठ टाकून घेणार आहे. आता आपण हे सर्व एकजीव करून घेऊया. मला इथं थोडं तांदळाचं पीठ कमी वाटलं म्हणून मी पुन्हा दोन चमचे तांदळाचं पीठ टाकून घेतलेलं आहे. तांदळाचं पीठ टाकल्यामुळे भाज्यांमध्ये असलेलं पाण्याचं प्रमाण कमी होते. आणि आता हाताला आपण तेल लावून घेऊया आणि ह्याचे कटलेट वळून घेणार आहोत. सर्व आपले कटलेट तयार झाले की आता आपण बारीक रवा घेऊन हे कटलेट मी रव्यामध्ये डीप करून घेणार आहे. व्यवस्थित असा रवा लावून घ्यायचा. आता गॅसवर एक पॅन गरम करायला ठेवलेला आहे. त्या पॅनमध्ये मी दोन चमचे तेल टाकून घेतलेलं आहे. पोहे खाण्याच्या चमच्यानेच मी तेल टाकून घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये आता आपण हे कटलेट शालो फ्राय करून घेऊया. गॅसची फ्लेम एकदम लोच ठेवायची आणि हे कटलेट पूर्णपणे खालची बाजू क्रिस्पी होत नाही तोपर्यंत पलटी मारायची नाहीत. आता मी एक पाच ते सात मिनिटांनी हे पलटी मारून घेते आणि दोन्ही बाजूनी मी छान असे ते क्रिस्पी करून घेणार आहे. त्यानंतर हे कटलेट मी काढून घेणार आहे. तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.